आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार दोनशे एकवीसवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. अभंग दहा चरणाचा आहे, मोठा असणारा असा अभंग आहे, म्हणून प्रत्येक चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. देवाचा भक्त तो देवासीच गोड, अनेकाची चाड नाही त्याची, कवनाचा सोयरा नव्हेची सांगाती, अवघियाची हाती अंतरला. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आज हरिदिनी आहे, म्हणजे एकादशी आहे, म्हणून एकादशी निमित्त मी या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, देवाचा भक्त तो देवासीच गोड, अनेकाची चाड नाही त्याची. आता देवाचा भक्त तो, तो हे ते विशेषण महाराजांनी त्या भक्ताला लावलेलं आहे. तो वेगळाच आहे, तो निराळाच आहे. आता तो देवाचा भक्त आहे, तो देवाशी गोड आहे, हे कशावरून आपल्या जीवनामध्ये ओळखावं? कारण खाल्ल्या वेळेला महाराजांनी म्हणलं, अनेकाची चाड नाही त्याची. आता अनेकाची चाड, चाड म्हणजे काय? चाड हा दक्षिण आफ्रिकेमध्ये हा एक देश आहे, सहारा सिटीमध्ये वाळवंटामध्ये तो चाडाचा भाग आहे. चाडाचे अनेक अर्थ होतात. चाड म्हणजे आवड, प्रेम, गोडी, भाव, चटक, छंद. आता हे छंद, गोडी, भाव त्या देवाप्रती आहे, हे कशावरून ओळखावं? कुणाच्या अंतकरणामधला भाव आपल्याला कळतो का? अंतकरणामधली गोडी कळते का? अजिबात कळत नाही. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. कारण भगवंत आपल्या अंतकरणामधली गोडी पाहत असतो आणि गोडी पाहून त्याच्यासोबत भावाची जोडी पाहत असतो. ही जर गोडी आणि जोडी जर त्या भगवंताला पसंत पडली तर मग मन म्हणून महाराज म्हणतात, देव भक्त तो तो देवाशीच गोड, तोच भक्त देवाशीच गोड असतो. मग त्यावेळेसच देव तुमच्याशी सुईरीक करतो, नाहीतर असा सुईरीक करायला देव तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये वेडा नाही. म्हणून देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा, तीन वेळेस महाराजांनी देव सोयरा दिनाचा असं म्हटलेलं आहे. म्हणून आपल्या अंतकरणामध्ये त्या देवाबद्दल किती गोडी आहे, किती प्रेम आहे, हे त्या भक्तालाही त्याच्या जीवनामध्ये कळत नाही, दुसऱ्यालाही त्याच्या जीवनामध्ये कळत नाही. त्याच्याबद्दल माऊली काय म्हणतात ते पाहू. एत आणि काही एक अर्जुना, हे कर्मा कर्म विवंचना, आपुलिया चाडे सज्ञाना योगुण हे. अत्यंत गुह्य गोष्ट भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तेच माऊली कारण ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला सांगतात. माऊली म्हणतात की प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तो कर्म करीत असताना कर्म कर्माचा त्यानं कितीही विचार त्याच्या बुद्धीनं करण्याचा प्रयत्न केला तर ते जे कर्म करतो ते कर्म चांगलं व्हायलेलं आहे, पुण्यकर्म आहे, पापकर्म आहे, त्याच्या बुद्धीला कळत नाही. आता त्याच्या बुद्धीला जर कळत नसेल, कारण बुद्धीच्या पलीकडचा विषय आहे भगवंत आणि त्या भगवंताची भक्ती, म्हणून आपल्या अंतःकरणामधली गोडी हे कळणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. आणि हाच या अभंगाचा गाभा आहे, हाच परमार्थाचा गाभा आहे. कारण नारदाला सुद्धा त्याच्या जीवनामध्ये संत कळाले नाहीत. तो भगवंताला विचारतो, माझ्या जीवनामध्ये संताची भेट होईल का? स्वतः संत असून तो नारद भगवंताला मला संताची भेट होईल का? म्हणून देवाचा भक्त कळणं एवढी सोपी गोष्ट नाही, अवघड असणारी गोष्ट आहे. म्हणून हा चाड शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्याबद्दल माऊली अमृत अनुभवामध्ये काय सांगतात ते पाहू. जे सायाची चाडे ढवळे दुधाचे भाडे, ते दिसे की विधडे तैसे हे पा. माऊलींनी तर सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. तुम्हाला दुधावरली साय पाहायची आहे तर काय करावं लागेल, त्या दुधाला तुम्ही तापवावं लागेल. तापवीत असताना समोर उभं राहायचं आणि ते दूध तापवायचं. लक्ष पूर्ण दुधाकडं असलं पाहिजे, कारण का ते दूध कधी उतू जाईल हे सांगता येत नाही. म्हणून दुधाकडं लक्ष, दूध दूध थोडं थोडं असं वरी यायला चालू झाल्यानंतर ते तुमचा गॅस म्हणा, चूल म्हणा बंद करा, किंवा ते कारण त्या गॅसच्या खाली उतरून ठेवा, त्याला थंड होऊ द्या. आणि हे थंड झाल्यानंतर तुम्हाला अशी जाड अशी त्या दुधावर साय आलेली दिसते. हे आपण आपल्या जीवनामध्ये व्यवहारामध्ये पाहतो, असं माऊलीने उदाहरण दिलेलं आहे. आता माऊली अजून ज्ञानेश्वरीमध्ये काय म्हणतात ते पाहू. तरी कर्म म्हणजे स्वभावे, जेने विश्वकारू संभवे, ते सम्यकादी जाणावे लागे येथ. आता तो आत्मज्ञानी जो पुरुष आहे, तो जो महात्मा आहे, तो जो भक्त आहे, त्या पुरुषाचे लक्षण कसे असतात? कारण त्याच्या स्वभावातच आपोआप हे विश्व आकाराला येते, तेच कर्म होय. कारण त्या कर्मालाच यथार्थ ज्ञान म्हणतात, त्यालाच आत्मज्ञान म्हणतात, त्यालाच ब्रह्मज्ञान म्हणतात. आता एवढ्याहूनही आपल्या जीवनामध्ये तो भक्त देवाचा आहे हे कळालं. जर नसेल तर अजून सोप्या भाषेमध्ये महाराजच सांगतात, त्याच्याबद्दल आपण पाहू. कारण महाराजाचा अभंग आहे सुंदर असा, भक्तायसे जाना जे देही उदास, गेले आशा पास निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जनधन माता पिता. विषय येतो त्यांचा, ज्याचा विषयच नारायण झालेला आहे. ज्याला धन आवडत नाही, जन आवडत नाही, माता पिता त्याच्या जीवनामध्ये आवडत नाही, आशा पाशाच्या तो वेगळा झालेला आहे. कारण तुम्ही उदास म्हणलात, उदासी एवढ्यावर व्याख्या महाराजांनी केली नाही. कारण एखादा त्याच्या जीवनामध्ये त्याचं जर सर्व प्रॉपर्टी गेली तर उदास होतो. त्याच्या जीवनामध्ये एखादी दुर्घटना घड त्याच्या घरामध्ये घडली तर उदास होतो, त्याच्या डोक्यावर परिणाम होतो. म्हणून एवढ्या उदास लक्षणाहून महाराजांनी त्याला भगवंताचा दास किंवा भगवंताचा भक्त म्हणले नाहीत. कारण त्यांनी आशा गेली, पाशा गेली, पुन्हा कारण त्याचा विषयच नारायण झालेला आहे. विषय नारायण, नारायणाशिवाय त्याच्या जीवनामध्ये त्याला काही आवडतच नाही. असा भक्त तो देवाशी गोड आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्त आपण झालेलो आहोत का, भक्त होण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करतो का, हे प्रत्येकानं त्याच्या जीवनामध्ये आत्मचिंतन केलं पाहिजे. जरी आपल्या जीवनामध्ये आपण भक्त झालो नाही तरी अशा भक्ताची तरी आपण आपल्या जीवनामध्ये भेट घ्यावी. अशा भक्ताच्या मुखामधून आपल्या जीवनामध्ये त्यानं जे बोलल ते धर्म आहे, ते बोलल ते नीती आहे. म्हणून त्याच्या मुखामधला उपदेश जर आपण आपल्या जीवनामध्ये ऐकलात तर आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. पण ज्याला भक्तच माहीत नाही किंवा भक्तच आपण आपल्या जीवनामध्ये कळून घेतलं नाही, कुणालाही भक्त म्हणलो, कुणाच्याही मागं आपण आपल्या जीवनामध्ये जर फिरलात तर मग काय होईल, मग अनेक परिणाम आपल्या जीवनामध्ये होतील. वाचा बोले वेदनीती करू संती केले ते. कारण या जगामध्ये वेदनीतीवर बोलणारे कारण गल्लोगल्लीला मिळालेले आहेत. आता वेदनीतीवर बोलणारे म्हटलं की गल्लोगल्लीला मिळालेले आहेत. करू संती केले ते, संतानं जे केलं ते त्यांच्या जीवनामध्ये तसं आचरण करणारे मिळणार नाहीत. वेदनीतीवर बोलणारे तुमच्या जीवनामध्ये भरपूर मिळतील म्हटलं आणि इथंच आपण आपल्या जीवनामध्ये फसलं जातो. ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो.
कालच मला एक फोन आला, एका महाराजाचं कीर्तन सुंदर केलं म्हणून एका माणसं. मी म्हणलं हो बाबा, आता ते मोठे माणसं आहेत, भागवताचार्य आहेत, रामानाचार्य आहेत, आळंदीला शिकलेले आहेत असं त्याला म्हटलं मी. आणि तो म्हणाला हो भलतंच गोड कीर्तन केलं, भलताच त्यांचा अभ्यास आहे. म्हणलं हो, आता मला कशाला समोरच्याला म्हणजे त्याला काय सांगावं त्याच्या, कारण त्याचं जवळचं जीवन मला माहीत आहे. त्याचं जीवाचे जीवन अमृताची तनू ब्रह्मांड भूषण नारायण, त्याचं जीवन पाहिलेलं आहे मी जवळून. आई वडिलाला सांभाळायला तयार नाही, सक्का भाऊ माहीत नाही, सक्की बहीण माहीत नाही, फक्त धनाच्या मागं लागलेला आहे. आता काय म्हणावं ना, अशाच्या जर तुम्ही मागं लागलात, अशाला जर तुम्ही भक्त म्हणालात, अशाला तुम्ही तुमच्या जीवनामध्ये संत म्हणालात तर त्याचं तर नुकसान आहे, तुमचंही तुमच्या जीवनामध्ये नुकसान होणार आहे. कारण का होणार आहे? कारण आपल्या जीवनामध्ये भक्त कळाला नाही किंवा आपण भक्त आपल्या जीवनामध्ये झालो नाही. कारण हा जो जन्म आपल्याला मिळालेला आहे तो वाया गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्त तरी होवे किंवा अशा भक्ताला तरी आपल्या जीवनामध्ये ओळखावं, त्याची संगती करावी, त्याला आपल्या घरी आणावं, त्याची काय घडल ते आपल्या जीवनामध्ये सेवा करावी. मैंदमुखीचा कवळा भाव अंतरी निराळा, तुका मने सरपडुले तैसा कथे माझी खुले. अशाच्या मागं लागून तुमचं जीवनाचं वाटुळं झाल्याशिवाय राहणार नाही असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कोणाचा सोयरा नव्हेची सांगाती अवघिया हाती अंतरला. आता जो देवाचा भक्त आहे तो कोणाचा सोयरा नसतो. त्याच्या जीवनामध्ये जरी सोयरी केली असली, त्याच्या जीवनामध्ये त्याला बायको असते, लेकरं बाळ सर्व ते धर्माचं त्याच्या जीवनामध्ये आपल्या या धर्माचं पालन करतो. कारण तो कुटुंबामध्येच राहतो, जगामध्येच राहतो, आपल्यामध्येच राहतो, आपल्यामध्येच राहून तो निराळा असतो. कारण त्याच्या जीवनामध्ये त्याला ज्ञान झालेलं असतं. प्रत्येकाचा प्रवास आहे, प्रत्येकाचा काही दिवसाचा मुक्काम आहे. इथं आपण काही दिवसासाठी मुक्कामाला आलेलो आहोत. मी ह्या स्टॉपवर उतरणार आहोत, तुम्ही पुढच्या, कुणी त्याच्या पुढच्या त्याच्या उतरणार आहोत, प्रत्येकजण उतरणार आहोत याचं ज्ञान झालेलं असतं. हे ज्ञान झाल्या असल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये तो कर्म करीत असताना तो करता मी आहे असं म्हणत नाही. कर्तेपणाचा अहंकार त्याच्या जीवनामध्ये नसतो आणि त्याच्यामुळं ते कर्म करतो, पण त्याचं कर्म भिन्न असतो आणि तो सर्वापासून दूर गेलेला असतो. कारण आपल्यामध्ये असून तो आपल्यामध्ये नसतो, कारण तो वेगळाच असतो. तो वेगळाच म्हणजे तो देवाचा गोड असा भक्त झालेला असतो असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, निष्काम वेडे म्हणती वा पुढे अवघिया साकडे झाला कैसा. आता इथं तर निष्काम वेडे म्हटलं, निष्काम वेडा झालेला असतो आणि तो वेड त्याला त्या फक्त भगवंताचं वेड त्याच्या जीवनामध्ये त्याला लागलेलं असतं. अशी निष्काम त्याची भक्ती असते. आपल्या जीवनामध्ये अशी निष्काम भक्ती आहे का आपली? किंवा आपण ज्याला भक्त म्हणून किंवा संत म्हणून बोलितो त्याची भक्ती निष्काम आहे का? त्याला देवाचं वेड लागलेलं आहे का? हे आपण आपल्या जीवनामध्ये, कारण आत्मचिंतन करणं ही काळाची गरज आहे. कारण या कलियुगामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही फसल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून माऊली म्हणतात, म्हणून सर्वा परिमुक्तू तो कर्म सकर्मूची कर्मरहितू सगुण परिगुणातीतू येथ भ्रांती नाही. तो सर्व प्रकारचे कर्म करतो, तो सर्व प्रकारचे कर्म करून तो मुक्त आहे. तो कोणत्याच कर्मबंधनामध्ये अडकत नाही, तो कर्मरहित आहे. कारण त्याच्या जीवनामध्ये तो गुणातीत असूनही तो गुणातीत नाही. तो त्याला त्याच्या जीवनामध्ये त्याच्याबद्दल संशय घेणे हे सोडून द्या म्हणतात माऊली. कारण कसलाच संशय घेण्याची गरज नाही, तो कर्मरहित आहे. अशा महात्म्याला संत म्हणावं, अशा महात्म्याला देवाचा भक्त म्हणावं आणि अशा महात्म्याची आपल्या जीवनामध्ये संगत घडावी. अजून पुढे माऊली सांगतात, म्हणून ब्रह्मतेची कर्म ऐसे बोधाले जया सम तया कर्तव्य ते नैष्कर्म धनुर्धना. कारण तो ज्ञानी पुरुष त्याच्या जीवनामध्ये सर्व प्रकारचे कर्म ब्रह्म म्हणूनच करतो, हे साम्य त्याच्या प्रतितीला आलेले असते. त्याने कोणतेही कर्म केले तरी ते निष्काम कर्मच होते. मात्र त्याला लोक वेडा म्हणतात. लोक त्याला समाजामध्ये त्याची अडचण होत असते. लोक त्याच्या जीवनामध्ये त्याच्यापासून दूर जातात. लोक त्याला समाजामध्ये त्याचा स्वीकार करीत नाहीत. म्हणून तो समाजापासून वास्तविक बाजूला गेलेला असतो. तो निवांत एकांतवासामध्ये, रानावनामध्ये, त्या भगवंताच्या चिंतनामध्ये, भगवंताच्या ध्यानामध्ये तो मग्न झालेला असतो. तो कामाशून्य वेडा असतो आणि खरंच तो वेडा असतो, कारण त्याला त्या भगवंताचं वेड लागलेलं असतं. आणि असा जो भक्त आहे तो गेल्यानंतर आपल्या जीवनामध्ये कळतो. ज्यावेळेस तो भक्त या जगामध्ये असतो त्यावेळेस या जगामध्ये त्या मनुष्याची, त्या महात्म्याची या जगाला किंमत कळत नाही. तो गेल्यानंतर त्याच्या नावानं आपण मग तिथं जो रानावनामध्ये जाऊन बसला असेल तर तिथं आपण मोठमोठे मंदिरं बांधतो, मोठे सप्ते करतो, त्याच्या नावानं आपण आपल्या जीवनामध्ये धंदा मांडतो. पण तो भक्त या जगामध्ये जिवंत असताना तो त्याची मात्र त्याला वेडा, त्याला गरीब, दीन आपल्या जीवनामध्ये समजितो. असं प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये हे कळणं कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून आपल्याला विवेक बुद्धी भगवंताने दिलेली आहे. म्हणून आपल्याला कमीत कमी आपल्याला भक्त होता जरी नाही आलं तरी अशा भक्ताची आपल्या जीवनामध्ये संगत घडावी, अशा भक्ताची आपल्याला सेवा करता यावी, हे मी माझ्या जीवनामध्ये बार बार सांगतो. कारण का? कारण या कलियुगामध्ये बरेच लोक लोकाला अजून कुणाला संत म्हणावं, कुणाला कुणाच्या मुखामधली हरिकथा ऐकावी, कुणाला, कारण हेच कळायला तयार नाही. कुणालाही संत म्हणायला, कुणाच्याही मुखामधून तुमच्या जीवनामध्ये हरिकथा हरिकीर्तन ऐकायला, कारण त्याचं तर काय त्याच्या जीवनामध्ये त्यानं धंदा मांडलेला आहे, पण तुमच्या हे जीवन मिळालेलं आहे. जीवाचे जीवन अमृताची तनु ब्रह्मांड भूषण नारायण, तो ब्रह्मांड भूषण नारायण, कारण हे जीवन अमृताची तनू करायची आहे. म्हणून अशा कारण भक्ताच्या सानिध्यामध्ये आपल्या जीवनामध्ये जावं लागतं असं महाराज या अभंगामधून सांगतात. कारण तीन चरणावर मी चिंतन मांडलेलं आहे. उर्वरित आता दहा चरणाचा अभंग आहे, सात चरणं राहिलेले आहेत, म्हणून भाग एक करू. आता भाग दोनमध्ये उर्वरित सात चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करील. हे झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्पार्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.